नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्राध्यापक भरती व्हावी यासाठी पदयात्रा. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. Net Set PhD धारक संघर्ष समितीचा निर्धार. आपण KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. Net Set PhD धारक संघर्ष समितीने वीस फेब्रुवारीला पुण्यातील उच्च शिक्षण संचालक कार्यालयासमोर आंदोलन व एकवीस फेब्रुवारी रोजी पुणे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतील निवासस्थानापर्यंत पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. यू जी सीच्या निर्देशानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती करावी, तसेच सी एच बी पद्धत कायमची बंद करून समान काम समान वेतन लागू करावे व विना अनुदानित महाविद्यालयामध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल नियुक्ती करावी, या प्रमुख तीन मागण्यासाठी हे आंदोलन व पदयात्रा याचे नियोजन करण्यात आलेले आहे. याबाबत संघटनेने सांगितले की राज्यातील सर्व अशासकीय महाविद्यालयामध्ये तीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत अकरा हजार सत्याऐंशी प्राध्यापक पदे रिक्त झालेली आहेत. या पदाच्या चाळीस टक्के म्हणजे चार हजार चारशे पस्तीस जागावर प्रस्ताव वित्त मंत्रालयामध्ये धूळ खात पडलेला आहे. सरकारने चाळीस टक्के जागा भरण्याची तयारी दाखविली असून अद्याप यासाठी प्राध्यापक भरतीचा शासन आदेश मात्र काढण्यात आलेला नाही. प्राध्यापक भरतीसाठी सरकार केवळ आश्वासन देत असल्याने आता Net Set PhD धारक संघर्ष समिती आक्रमक झालेली आहे. तासिका सी एच बी तत्वावर काम करणाऱ्या प्राध्यापकांना अल्प मानधन दिले जाते. यू जी सीच्या नियमानुसार एकूण जागाच्या केवळ दहा टक्के सी एच बीवर प्राध्यापक भरती करता येते. तसेच पूर्णवेळ प्राध्यापकाच्या वेतना एवढाच त्यांनाही पगार मिळाला पाहिजे अशी तरतूद सुद्धा झालेली आहे. मात्र सी एच बी वरील प्राध्यापकांना पंधरा ते वीस हजार रुपये मानधन दिले जाते. पुढील दोन महिन्यात प्राध्यापक भरतीचा धनादेश जाहीर न केल्यास मार्च एप्रिलमध्ये होणाऱ्या परीक्षावर व परीक्षा संबंधित कामावर बहिष्कार टाकण्याचा इशारा Net Set PhD धारक संघर्ष समितीच्या समन्वय यशवंत खैरनार यांनी दिलेला आहे.